मी ठरवलं होतं ते करायचं परंतु एक फोन खदगावकर करून जे आमचे ओळखी आहेत मुख्यमंत्री महोदयांचे मी ऐकतच नाही त्यावेळेस माझ्यावर मुख्यमंत्री रागावले सुद्धा एकदा पण तरी मी निघून आलो आणि मग खदगावकरांचा एक फोन मला वाटते सत्तावीस सव्वीस तारखेला मला आला बापू मुख्यमंत्र्यांना अडचण होते तुमच्यामुळे महायुतीला अडचण होते तुमच्यामुळे सर्व ठिकाणी जर अपक्ष उमेदवार जर लोकांनी एकमेकांचे विरुद्ध केले तर महाविकास आघाडीचा फायदा होत कदाचित दहावीस खासदार पडतील अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांना सांभाळायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना कुठेतरी ऐकत नाही विजय शिवतारे यामुळे वरिष्ठ नेत्यांकडून जर काही गैरसमज झाले तर ते चालणार नाही हे जेव्हा मला त्यांनी सांगितलं एका क्षणार्धात की याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची अडचण होते आणि माहितीची अडचण होते एका आपल्या स्थानिक लढ्यासाठी राज्याचं हित आणि त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांना बनवण्यासाठी तिसऱ्यांदा देशाची सत्ता भाजपच्या हातात पुन्हा राष्ट्रनिष्ठ देशाची सत्ता भाजपकडे देण्यासाठी जर कुठे माझ्या हातून जर काही अशा प्रकारचा प्रमाद घडला तर कदाचित तो इतिहासात लिहिला जाईल आणि म्हणून निवळ आणि निवळ मुख्यमंत्र्यांच्या त्या मोहितजींच्या एका फोनवर मी म्हटलं मी लगेच येतो मुख्यमंत्री त्यावेळेस मंदिरात कुठे राजस्थानला गेले होते मला लगेच कॉन्फरन्सवरून फोन लावून दिला आणि मुख्यमंत्री महोदय खुश झाले बा ठीक आहे की चांगला निर्णय तुम्ही घेताय आपल्या सगळ्यांचा तो इथंच आहे हे खरं आहे की मीच हे बोललो होतो की साडेपाच लाख मतं ही पवारांच्या विरोधात होती एक पवार नरेंद्र मोदींबरोबर आले एक पवार नरेंद्र मोदी मी तुम्हाला सांगतो आमचं मायक्रो प्लॅनिंग काय होत दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन हजार नऊ या तिन्ही मत याच्यामध्ये पंचवीसशे बूथवर कुठे कुठे किती मतदान झालं जे उदाहरण दाखल सांगतो की जिथे जानकर होते ते धनगर समाजाचे होते म्हणून त्यांना धनगर समाजाने मतदान केलं असं जे बोललं जातं दोन मध्ये काही बूथ असे आहेत की जिथे धनगर धनगर समाजाचं बहुम बाहुल्य असलेल्या ठिकाणी ते मायनस आहे पण खडक वाचल्यामध्ये जिथे मराठा बाहुल्य आहे तिथे ते प्लस आहेत ते, ते, ते कोण होते ते पवार विरोधी मतदान आज एक पवार आपल्याकडे आलेले आहेत त्यामुळे निश्चितपणे एका पॉवर राग असेल एक पवार महायुतीमध्ये आहेत मला असं वाटते की जरा सगळ्यांनी आम्ही सर्वांनी विचार करून लोकांना जर कन्व्हिन्स केलं तर ही विरोधी मतं अजितदादांकडे येतील महायुतीला येतील मला मला जरा सुद्धा त्याच्यामध्ये शम मी मला पवार विरोधात पण आज एक पवार आलेत नाही इकडे ते तुमच्या बंडाच्या आधीच नाही नाही माझ्या बंडाच्या अगोदर म्हणजे हे जरी आले असतील लोकांचा आवाज काय होता ते तुम्हाला मी सांगत होतो आज मलाही लोकांना कन्व्हिन्स करावं लागला खाली दीड तास आजही लोक विसरायला तयार नाहीत नाही विचारायला कोणाला कोणी कन्व्हिन्स करावं लागलं शेवटी तसंच मतदारांना देखील समजावून सांगावं लागेल ते माझ्या पुरतं पुरंदरच्या पुरतं पाच लाख मतदारांना तुम्ही कसं सांगणार आहात पवार नाही ते असं आहे की निश्चितपणे देवेंद्र फडणवीस येतील ते भाजपच्या लोकांना समजावतील शिवसेनेच्या लोकांना माझ्या <coughs> इकडच्या मी समजावेल मुख्यमंत्री महोदय येतील ते समजावतील मुख्यमंत्री म्हणून ही सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाचे शीर्षस्थ नेते हे जेव्हा सांगतील की आपल्याला काय टार्गेट काय आहे निश्चितपणे ती जी मतं आहेत विरोधी मतं ती वळतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठे तळावून माफी माफी मागितली जाणार का एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या मी तुम्हाला ते सांगितलं होतं की माझी माफीची गरज नाही मी त्याच वेळेस तो विषय सोडून दिला होता मी माफ केलं होतं लोकांना राग होता आजही आहे त्यामुळे त्यांनी काय बोलावं त्यांनी ठरवावं लोकांना आज जे लोकांच्या मनात खतखत आहे त्याबद्दल एखादा जरी वाक्य ते बोलले ते काय बोलावं ते ते ठरवतील मला बोलले ते की आम्ही ठरवू पालखी तळावर काय बोलायचं पण आम्ही बोलू जनतेच्या बरोबर ते संवाद करतील आणि जनता आनंदी होईल अशा प्रकारचा तो पवार कुटुंब यांच्या नावावर तयार अजित पवार शेवटी पवार असू द्या ना आता काय एक, एक लक्षात एक घ्या जरी जरी में ते बोले ते मी ते बोललेलं असेल आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्वाचं आहे मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे मी दुसरं काही पाहिलं नाही मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे त्यांना कुठे अडचणीत इतक्या अडचणीत येत असताना माहितीमध्ये दरार पड राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की माहितीतून बाहेर पडावं की काय त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील पुरंदर मधून लोकसभेला तुम्ही उभे राहा काही होऊ शकते ना हे का मे तुम्हाला मी सांगतो हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे ही चर्चा नाही विधानसभेला ते आहे ती माझी आहे पण सांगता येत नाही तुम्ही बारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार होतील ना आता महायुती आहे नावा सातबारा करायला तयार प्रश्न येत नाही हो एक सातबारा मी असं म्हटलं होतं की पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील एक लोकसभा मतदारसंघ हा बारामती आहे हा कुणाचा सातबारा नाही सातबारा आहे असं नव्हतं म्हटलं हा कुणाचा सातबारा नाही त्यामुळे सातबाराचा काय प्रश्न आहे तुम्ही याच ठिकाणावरून अजित पवारांच्या पराभवचं भाकीत केलेलं होतं तुम्ही म्हटलं की तुम्ही जरी नाही थांबला तरी रोष जनतेचा मतदारांचा कार्यकर्त्यांचा अजित पवारांच्या विरोधात आहे सुप्रिया सुळे विजयी होणार सुरेंद्र पवार पराभूत होणार असं तुम्ही म्हटलेलं त्या ठिकाणावर एक लक्षात घ्या रोष असतो लोकांचा लोकांमध्ये प्रचंड भावना होत्या आता सुद्धा मला दीड तास घाम काढू लागला माझा इतक्या रिॲक्शन होत्या त्या सगळ्या रिॲक्शन लोकांना शेवटी कन्व्हिन्स करावं लागते लोकांना मी तुम्हाला सांगतो महायुतीचा उमेदवार शंभर टक्के बाकीचं कुठे मी सांगत नाही मला माहित नाही इंदापूरला काय होईल भोरला काय होईल माझी जेवढी यंत्रणा मी लावली होती ती ती अजितदादांबरोबर मी लावून देतोय मी ऑलरेडी चर्चा झाली तशी की जी जी यंत्रणा मी लावली जे जे काही अतिशय ग्रासुटवर असणारे कार्यकर्ते म्हणजे खडकवासल्या मध्ये काय गटर किंग बोलतात त्याला काय नाही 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 गटर त्या ढेनेला काय म्हणतात चेंबर किंग चेंबर, चेंबर किंग चेंबर सकाळी बीटेक माणूस आहे इंजिनियर सकाळी उठतो जेवणा जळावा घेतो आणि दिवसभर सगळी गटर असतात त्याच्याबरोबर त्याची पॅरल बीएमसी सारख्या लोकांची सहा वर्ष चाळीस हजार लोकांशी कनेक्ट असणारा पोरगा जास्त प्रसिद्ध नाही पण अशी आम्ही इतकी कनेक्ट केलेले लोक होते त्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा ट्रीझर जो दाखवला इतकी तयारी झाली होती की आज एक तारखेच्या सभेचा जो ट्रीझर होता तो महाराष्ट्रात गाजला असता एखाद्या फिल्म इंडस्ट्रीचा टीजर असा नसेल असं नाही काही असे शब्द करणे योग्य नाही तुम्ही करणार म्हणून सांगितल्यावर कशाला काय बोगद चुकीचे प्रश्न विचारता एक लक्षात घ्या ही वस्तुस्थिती होती की त्यांच्यावर नाराजी होती ती उपमाय अगदी चुकीची होती असंही नाही पण लोक नाराज होते जी नाराजी मी पाहिली होती त्यामुळे प्रचार करणार ना, ना, ना। आता ओघड करणार मी सांगितलंच आहे ना आमच्या लोकांनी हे केलंय उद्या आता परत आम्ही उद्या किंवा परवा काही प्रमुख नेते अजितदादांशी आणि मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्र फडणवीस परत एकदा मुंबईत आम्ही सगळं या बाबतीतल्या चर्चा करून आखणी करून मग पुढे येणार या पुरंदरच्या राजकीय तळामधून तुम्ही तालुक्याला काय मिळालं मतदारसंघाला काय मिळालं हे सांगितलं मग काय मिळणार आहे हा विजय शिवतार्यांना काय गरज नाही कशाची विजय शिवतार्यांना एक मिनिट कुठचाही शब्द मी ते त्यांनी सांगितलं मला माझ्या या मागण्या मी विधानसभा अरे मी उभा अपक्ष राहून जिंकून येईल ना मला काय अडचण आहे त्यामुळे विधानसभेचा विषय काढल्यावर मी थांबवलं तुम्हाला जे काय बोलायचं आहे ते मला इथे या मीटिंग मध्ये नको माझा अपमान आहे त्याच्यामध्ये की मला काहीतरी मागायला मी आलो म्हणून इथे मी स्पष्ट सांगितलं माझ्या विधानसभेबद्दल तुम्हाला जी काय सॉफ्ट करणं बोलायचंय काय करायचंय ते पालखी तळावर आपण सर्वांच्या समक्ष बोलावं तिथे त्याची चर्चा नाही थोपटे तर बरोबर आहेत ना त्यांच्या बरोबर आहेत महाविकास आघाडी बरोबर आहे तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेतला आशीर्वाद घेतला पण आता ह्या सगळ्या हे बघा राजकारणात अशा अनेक घडामोडी घडत असतात तुम्हाला तडजोडी करावी लागतात शिवाजी शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांना तेवीस किल्ले देऊन पुरंदरचा त करावा लागला इतिहासात तीनशे वर्ष प्रसिद्ध आहे हा दुसरा त आहे चांगल्या हेतूने केलेला तह आहे लोकांच्या हितासाठी केलेलं तय त्यावेळीसुद्धा महाराज बोलले की एक एक माणूस माझा एक एक किल्ल्यासारखा आहे आणि धडाधड माणसं पडतायत ती थांबली पाहिजे म्हणून त्यांनी त केला आज सुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधात लढणारी महायुती तिथे कोणालाही त्रास होऊ नये कुठच्याही खासदाराला आमच्या त्रास होऊ नये भाजपच्या खासदाराला त्रास होऊ नये राष्ट्रवादीच्या खासदाराला त्रास होऊ नये या हेतूने हा तडजोडीचा मार्ग मी स्वीकारला आपल्या सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या हितासाठी आणि नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्याची जी काही इच्छा असत वरिष्ठ नेत्यांची ती पूर्ण कर अडीच तासाची नाही हो एक लक्षात घ्या वाल्याचा वाल्मिकी झालाय ना आपण इतिहासात पाहिलंय ना कोणी माणसाला तुम्ही एवढा एक दोष द्यायचंच कारण नाही तो जेव्हा चांगल्या वातावरणात येईल सगळं होईल त्यावेळेस कदाचित खूप बदल होईल त्यामुळे निवळ तसंच बोलायचं का वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे जेव्हा काही चुका त्यांच्या हातून घडल्या की ते त्यांनी क्लेश सुद्धा त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधी जवळ जाऊन ते क्लेश काय ते हे सुद्धा केलं होतं आत्मक्लेश केले होते ठीक आहे बोलताना काही माणसं मी तसं आहे थोडं बोलताना शब्द जातात इकडे तिकडे पण याचा अर्थ माणूस बदलणारच नाही असं नाही निश्चितपणे तसा बदल त्यांच्यामध्ये आहे ते मला जाणवले शंभर टक्के स्वाभिमान राखला झालं माझ्या लोकांचं हित आहे मी लढून मी तेच सांगतो ना मी उद्या लढलो असतो हजार झालो असतो काय देऊ शकलो असतो माझ्या लोकांना मी पडलो असतो सगळा झिरो झाला असतं माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडून द्यावं लागलं काय करू शकतो सगळ्या दृष्टीने विचार करून जेव्हा एवढं मोठं अहित होत आहे राज्याच्या दृष्टीने महायुतीच्या दृष्टीने त्यावेळेस हा निर्णय घेतलेला आहे पूर्ण विचारांती अगदी चांगल्या प्रकारे विचार करून अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन आले होते जेव्हा मी लढाई लढायला उभारले त्यात आपल्या माध्यमातून त्या, मां त्या सर्व महाराष्ट्रातील अनेक नेते काही काही रिटायर्ड आय एस ऑफिसर्स वगैरे हजारो लोकांचे मला फोन होते मी आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा मनपूर्वक असं त्यांचा आभार मानतो की या लढाईमध्ये ताकद देण्यासाठी ते देखील उभे तुम्ही आता माघारी घेत आहे अजित दरांना पाठिंबा दिलाय त्यांचा प्रचार करायला माघारी घ्यायला अजून फॉर्म कुठे भरलाय उमेदवारी माघारी घेत तो बंड बंड नाही जे डॅमेज केलेली होती त्यांना विंचू म्हणलात नीच म्हणलात गमंडी म्हणलात आणि त्यांच्या पराभवाचं पण भाकीत केलं त्यांचं हे जे इमेज तुम्ही डॅमेज सगळं ते सगळं ते इमेज हे बघा लोक खूप हे असतात आता काही गोष्टी ती विश्लेषण अनेक लोक अनेकांना लावत असतात जरी समजा ते झालं असेल तर त्याच मी काय सांगितलं माझ्या पुरंदरमध्ये पन्नास हजार मताचं मताधिक्य मी अजित पवारांना देणार आमचे सगळे कार्यकर्ते म्हणून देणार तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी